नमस्कार मैत्रिणींनो, इथे आळूचे दोन गड्डे आणलेले आहेत. आपण आज अळू वडी बनवणार आहोत. मी कधीच कच्ची आळू खाल्ली नाही, पण आता माझे झाडं थोडेसे पाणी न घातल्यामुळे सुकून गेलेले आहे आळू, त्यामुळे आज म्हटलं विकतचीच घ्यावं. अशा दोन गड्डे घेतलेले आहेत. आता ते आपण त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि देठे पण म्हणजे दांडे काढून घेतलेले आहेत. शिरा पण काढलेल्या आहेत, कारण की खूप खवखव होते घशामध्ये, म्हणून आपण शिऱ्या काढणं, पानाच्या शिरा काढणं योग्य आहे. आता एका बाउलमध्ये आपण मीठ टाकून दिलेलं आहे, हिंग टाकून दिलेलं आहे. हिंगाने वडीला खूपच टेस्ट येते. आणि इथे तीळ आहेत, थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत. इथे चिंचेचं पाणी टाकून दिलेलं आहे. लिंबू पण पिळू शकता. इथे मी चिंचेचा कोळ टाकून दिलेला आहे, त्याने घशामध्ये खवखव होत नाही. आता चण्याचं पीठ टाकून घेऊया. आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवं आहे तेवढं, आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ बनवून घेणार आहोत अशा प्रकारे. आता त्यामध्ये लाल तिखट टाकून देऊया. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे पान घेतलेलं आहे, पानाला आपण पीठ लावून घेऊया. मिश्रण अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा दुसरं पान ठेवायचं आहे. पान मिश्रण पान मिश्रण असं करायचं आहे आपल्याला. आणि नंतर त्याची गोल वडी बनवायची आहे. अशा प्रकारे आपण वड्या बनवलेल्या आहेत मिश्रण लावून. आता गॅसवर इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. चाळणीमध्ये आपण वड्या शिजण्यासाठी ठेवलेल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटे आपण उकडून घेऊया वडी.
वड्या चांगल्या उकडलेल्या आहेत आपल्या. गॅस बंद करून थंड ठेव थंड होण्यासाठी ठेवूया. थंड पण झालेल्या आहेत. तर वड्या कापूपर्यंत आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे तेल तापण्यासाठी. सर्व वड्या आपण कापून घेऊया, थंड झालेल्या आहेत. तर तळून घेऊया आपण. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण एक एक वडी सोडून देऊया त्यामध्ये. वर खाली करून घेऊया, म्हणजे आपली वडी कुरकुरीत होईल. मस्त झालेल्या आहेत आपल्या वड्या. अळू वडी अशा प्रकारे आपल्या सर्व अळू वड्या तयार झालेल्या आहेत. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघत राहा, कमेंट्स करत राहा.